गुन्हेगारांचा कर्दनकाळ, CRIME PETROL NEWS.
नमस्कार, आपण पाहताय CRIME PETROL NEWS. पाहुयात महत्त्वाची बातमी. पुणे शहरात 2 दिवसात चोरट्यांनी वेगवेगळ्या भागातील 4 बंद फ्लॅट फोडत लाखो रुपयांच्या ऐवजावर डल्ला मारलाय. चारही फ्लॅटमधून 3.5 लाखांचा ऐवज लांबवला असून विमानतळ, हडपसर, लोणीकंद तसेच हडपसर भागात या घटना घडल्या असून पसार झालेल्या चोरट्यांचा शोध पोलीस घेत आहेत. श्रीराम खैरनार यांनी लोणीकंद पोलिसांमध्ये तक्रार दिली आहे. त्यानुसार अज्ञात चोरट्यांवर गुन्हा नोंदवला आहे. तक्रारदार पेरणे फाटा परिसरात राहतात. ते कामानिमित्त बाहेरगावी घराला कुलूप लावून गेले होते. तेव्हा चोरट्यांनी कुलूप उचकटून चोरट्यांनी आत प्रवेश केला तर कपाटातील 92,000 रुपयांची रोकड चोरून नेल्याची घटना घडली. खैरनार कुटुंबीय गावातून परतल्यानंतर घरफोडीचा प्रकार उघडकीस आला. सहाय्यक निरीक्षक रवींद्र गोडसे तपास करतायत. दुसरी घटना देखील लोणीकंद पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली असून डोंगरगाव येथे घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी दागिने तसंच रोकड असा 82,000 रुपयांचा ऐवज चोरून नेला आहे. याबाबत अनिल गायकवाड यांनी दिलेल्या तक्रारीवरून चोरट्यांवर गुन्हा नोंदवला आहे. अधिक तपास सहाय्यक निरीक्षक वंजारी तपास करतायत. तिसऱ्या घटनेत हडपसर भागातील बंद फ्लॅट फोडत 70,000ची रोकड चोरून नेली आहे. याबाबत श्रीनिवास दुर्गादास नंदे वय 35 यांनी हडपसर पोलिसांमध्ये तक्रार दिली. शनिवारी सकाळी नंदे कुटुंबीय कामानिमित्त बाहेर गेले होते. तेव्हा चोरट्यांनी घराचे कुलूप तोडून रोकड चोरून नेली. सहाय्यक फौजदार जांभळे तपास करतायत. लोहगाव भागात बंद फ्लॅट फोडून चोरट्यांनी बॅगेत ठेवलेले 1,75,000 रुपयांचे दागिने चोरून पोबारा केला. या प्रकरणी विमानतळ पोलिसांमध्ये 41 वर्षीय महिलेने तक्रार दिली. त्यानुसार अज्ञात चोरट्यांवर गुन्हा नोंदवला आहे. रविवारी महिला या सायंकाळी परत आल्यानंतर ही घटना उघडकीस आली. तर दुसरा चोरीचा प्रकार हडपसरमध्ये घडला असून मांजरी बुद्रुक येथील फ्लॅट फोडून 58,000 रुपयांचा ऐवज चोरलाय. या प्रकरणी हडपसर पोलिसांमध्ये 32 वर्षीय व्यक्तीने तक्रार दिली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या CRIME PETROL NEWSच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.